थोडे घेऊ ना थोडं ऑफिसला.
गायकवाड साहेबाच येऊ दे बाबा.
अहो थांबा, गाडी टाकताना काढा मग इथून कशाला.
नाही नाही.
आज नारायण शंकर फपाळ यांना कोर्टासमोर J M F C court Majalgaon येथे हजर केले. त्यांना पोलिसांनी चार दिवसाचा पी सी आर मागितला होता. नंतर सरकारी वकील साहेबांनी आणि आरोपीतर्फे मी स्वतः आर्ग्युमेंट केल्यानंतर माननीय जे एम एफ सी कोर्टाने एकोणीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत पी सी आर ग्रँट केलेला आहे सर. ह्याच्यामध्ये सरकारी वकिलांनी ते आपले आयोनी सदर प्रकरणामध्ये तपासी अंमलदार आहे, त्यांनी पाच ग्राउंडवर त्यांनी पी सी आर क्लेम केला होता. त्यानंतर मान्य आम्ही आरोपीतर्फे ते सगळे ॲलिगेशन डिनाय केलेले आहेत आणि आ, सगळा युक्तिवाद ऐकल्यानंतर जे एम एफ सी court यांनी एकोणीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत पी सी आर मंजूर केलेला आहे आणि एकोणीस चार दोन हजार पंचवीसला पुन्हा परत कोर्टासमोर हजर करणार आहेत आरोपीला.